पाडू राहिली बेड?
हा. ते आहे ना, मागच्या वर्षीपासून ते ना बेड पाडणं सुरू केली.
हां हां.
त्याच वावरामध्ये.
हां.
आपण तेच काय बांधा बांधायची.
हा ना, हा ना.
पण तेच ते 2 वर्षानं मागच्या वर्षीपासून बेड पाडायला लागली, या वर्षी आपण सुरू त्याचं पाहून.
हा.
त्याचं कंडिशन बी आपल्यासारखंच होतं.
हा.
वावर थोडा सदा बसताय 2.5 एकरचा.
बरोबर.
ते जवळपास 1.5 एकर वावर, 1.5 एकर, 1.75 एकर वावर डायरेक्ट चिखलात.
हा.
आणि आजचं कंडिशन तेच आहे ना, तुम्हाला सांगतो, आज मागच्या वर्षी म्हणजे ज्यावेळेस बेड पाडायला सुरुवात केली नाही ना, तेच त्या वावरामध्ये आवरेज म्हणजे आवरेज निघालं.
हा. हा हा हा.
आणि म्हणून तेच पाहून नाही आपण ते बेड पाडले. तर तेच खुद मला म्हणे, हे बेड पाडेल म्हणे, तुम्हाला आता आता समजा म्हणे या वावराचा चटका कसा आहे म्हणून.
बरोबर.
कारण काय होतं, बेडवर खाली पाणी निसरा होऊ राहिलं.
बरोबर.
पाणी निघून जाऊ राहिलं आणि मोटर चालू होती आमचा. मोटर चालू असल्यामुळे ते बेडमधलं पाणी विहिरीमध्ये उतरू राहिलं.
बरोबर.
वावर आहे ओलं आता हे पावसामुळं.
नाही, ओलसर राहीनच ना.
पण जी निसरा आहे ना, ते निसरा वावर म्हणजे झाडं एकदम याच्यात राहिलं ना मोकळे.
पण हां. बरोबर बरोबर.
तेवढा अनुभव आला. पुढच्या वर्षी टोटल आपली अवघड असं राहणार.
हम्म. शायनातनं पण टाकले होते मला फोटो त्या दिवशी.
हा ते
शायनातचे पण चांगले कपाशी.
हा तेच तेच ते आपल्या शेजारचा प्लॉट टाकला आहे ना, ते बेडवाला बेडवर टाकली ना.
हम्म. हम्म. बेडवर टाकले.
हा तेच. त्याच झालं आता, त्याचे खराब नाही झाला त्या वावराला तीन तीन राऊंड अप चालूच त्याचं.
हम्म हम्म हम्म.
आणि आपण काय आज त्यांना घेतलंच नाही राऊंड अप, पण राऊंड अप घेतलं नाही, त्यांना शिवाय कोणतंच घेतलं नाही.
नाही, तुम्हाला तर बेवच वाटतं ना आता नाशकाचं.
नाही, बेवाचा नाही विषय. आपण आता आता सुरुवात केलं.
हां.
आपण आता काल मी 2 लिटर राऊंड अप आणली.
हम्म.
आज आपल्याला मारा सुरुवात करायची.
हम्म.
आपण दरवर्षी मारतो. मी का मारतो? जेव्हा सरकी फटी पॅक झाली, आता मिळल्या जात नाही आपल्या सांग,
हम्म. हम्म.
आता शक्यच नाही त्या गोष्टी, तेव्हा आपण त्यात मागून कापूस त्रास न होऊन म्हणून मागून राऊंड अप.
हम्म. हम्म.
आम्हाला आवड सुरुवातीच नाही राऊंड अप वापरणं कधीच नाही, त्यांना कोणतंच नाही वापरलं.
मग अगोदर वापरल्यानं काय होतं नेमकं?
वापरलंच नाही आतापर्यंत, वापराचा विषयच नाही आला. समजा काय आहे, आपल्या घरचं लेबर असल्यामुळं आणि बैल बारदान सगळं सोबत घरचे असल्यामुळं आपल्याला काय इतकं होतं होतं आपण खेटूनच दौरे आणि
हम्म हम्म.
एवढं नाही झाले, आपण तिला लगेच भरला आवाज सुरुवात करीत होतो तिथून मागं.
बरोबर.
म्हणजे नेमकंच गवत उगाचा टाइम इतकं आणि आपण भरती वेळी तिथं पण जायचं आणि मग काही विषय येत नव्हता ना राऊंड त्याचा.
बरोबर. हम्म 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 हम्म.
आणि ज्यावेळेस त्याच्यात काही चालायला नाही लागलं, गवत दिसायला लागलं, तेव्हा आपण राऊंड अप.
हा, नाही पण आपल्या घरच्याला काही काम नाही म्हणून सरी मग आपलं काम लावून देणं आहे ना, असंच आहे ते.
हा, मग आता काय त्याला <laughs> तसंच म्हणा ना तुम्ही.
पण चांगलं नाही रे, लोकांच्या बांधावर दोस्त मग.
आणि ते तर खरं आहे ना. ते तर चांगलं आहे.
हा? माणसाला काम असल्यावरच माणूस कामात होत का, काम नसल्यावर माणूस कुठं हिंडत?
रिकाम्या कामात जास्त राहतो माणूस.
मग जिथं समजा आज वावर कुठं मला माहिती आता वावरामध्ये काही काही काम नाही आहे, गाव दिवसभर टवळ आहे, म्हातारा तिकडे वावर.
बरोबर. हम्म.
म्हणजे काम आहे तर माणूस गावात राहील का?
बरोबर.
काहीतरी काम पाहिजे माणसाला.
हम्म. म्हणून मग
आता तुम्ही काही म्हणा, पण मग बोलायचं ते हे बाकी काही नाही. ते म्हणता तुम्ही त्यांना शिकला भेता तुम्ही भ्यायचा विषय नाही आपण, कारण की आतापर्यंत माराचा विषय म्हणजे कसं आहे, आपण सगळं वस्तू आपल्याकडं अवेलेबल आहे समजा.
हा बाकीचे पहिल्या म्हणजे सगळ्या गोष्टी आणि तुमची करण्याची बी आहे ना, त्याच्यामुळे तुम्हाला थोडं काही अडचण नाही, बरोबर आहे.
हा,
पण
आणि आपण आता आज ज्यावेळेस आपण बेड वाढले त्या वावरामध्ये ना, त्यावेळेस काय बाबाच काय म्हणे, काही करतो म्हणे, रिकामीच बेड पाळली म्हणे. आणि आता तेच काय म्हणते माहिती का, पुढच्या वर्षी काय करायचं, बंदी सरकी अशी टाकायची बेडवर, उन्हाळ्यात नांगर काढायची, बेड पाडून घ्यायची, नाही ट्रॅक्टर बैलावर बेड वाढायची आणि झिगझॅग पद्धत मध्ये सरकी लावायची. ते मला आता 2-4 दिवस झाले तेव्हा सरकी कशी लावली मी, ड्रीप आपण दोन्ही साईडनं सरकी लावायची, मधलं अंतर आहे ना 6 फूट ठेवायचं.
हम्म, बरोबर. हा,
तेच मला सांगायला लागेल.
म्हणजे आता त्याला समजायला लागलं समजा.
हा, ते हे झिगझॅगवर लावायची आणि मधलं अंतर मोठं घ्यायचं, बेड मोठा लावायचा.
बरोबर आहे की नाही? हा, बरोबर. हम्म, हम्म.
पण त्या आता याच्यात कळलं ना की जे पाणी फुटलं, पाणी डायरेक्ट खाली होऊन जाऊ.
बरोबर आहे.
ते आता ते होऊन राहिले. आणि ज्यावेळेस मी ज्यावेळेस मी
हम्म. सुरुवातीला बेड पाडले तुम्ही तेव्हा विरोध झाला तुम्हाला.
त्यावेळेस विरोध झाला, म्हणजे ते काय झालं, बेड पाडली या सरकीला दोन फाड्याला इकडं खताचं डोसं झालं, दोन फवारण्या झाल्या, वाखराच्या पाळ्या 2-3 झाल्या, त्या वावरात काहीच नाही, वखर नाही, लावून दे, काहीच नाही करेल.
हा. हम्म. हम्म. काही नाही, काही नाही, काही नाही, काहीच नाही. बेडवरच्या सरकीवर.
तुम्हाला फोन काहीच करेल नाही.
हम्म. हो ना, हो ना, हो ना.
आमच्या मागून बेड बाबा शेटला ते आम्ही दोघांना बेड सोबत पडेल होते.
हम्म.
त्या बाजारानं बेड दोनदा माझ्या बरोबर दोनदा मोडिले, दोनदा पाळले, त्याचं दोन ढोसं झाले, औषधं झालं, दोन फवारण्या, आपल्याला काहीच नाही.
हा. हम्म. हा. हा. हम्म.
मग बाबा पाणी घेतलं सगळं क्लिअर आपलं.
हा.
बाबा म्हणे काय दरवर्षी म्हणाल होतं मग वखर पाळायला बाहेर जातो, घरचं आवरून सांगितलं.
हम्म.
ह्या वर्षी तो काय बाहेर वखर पाळायला नाही.
हो.
बरोबर.
आणि काम तर समजा ती कडा आवरेले इथलं बी एका एका फाड्याला दोन दोन तीन तीन पाळ्या मिळाले.
आणि
फवारण्या बी व्हायले. या फाड्याला नेमकं तो औषध नाही व खरं नाही खत बी नाही अजून.
हा. हा.
2 महिने झाले, तू नेमकं करू काय राव?
हा.
मला ती तसंच राहून द्यायचं.
हा.
तसं राहून द्यायचं म्हणे. संध्याकाळी काय म्हणजे मला आज म्हणले.
हा.
दुसऱ्या दिवशी मी आलो, गेला संध्याकाळी बाकी काय मी त्याच्यात काहीच नाही करावं.
हा.
दुसऱ्या दिवशी वावर त्यानं वखर उचलला, तिथं नेऊन ठेवला.
हा.
बैलाला बेड, बैल काय रे मला गाव द्यायचं पांढरे वाखाला त्यानं वखर ते मी खाली नेऊन ठेवलं. म्हणलं काय ना, म्हणजे ते बेड मोडून टाकतो म्हणे. म्हणलं कहू तू एक तर बेड मोड राहिला कसा उपटायला सुरुवात करू म्हणे.
बरोबर.
म्हणलं झालं काय?
हम्म.
या सरकेला एक एक दोन दोन पाळ्या शिल्लक मारल्या, औषध झालं, त्या सरकीला खत नाही, काहीच नाही म्हणे अजून. तुला नसं आणायचं म्हणे, तर मी काय करतो म्हणे, घेतो म्हणे उपटून नाही.
हम्म.
आणि माझ्या पद्धतीने मी त्याच्यामध्ये सोयाबीन पेरतो नाही तर त्या बाबांना बरोबरच्या बाबांना दोनदा बीड मोडून मोडिले, दोनदा हे केले, त्याच्यात गवत झालं म्हणे एवढं.
हम्म. हम्म.
तो काहीच करीना म्हणे, नेमकं चालू काय राहिलं.
हम्म.
जगमारी करायला लागली. मग मी बी डायरेक्ट ते मोठं डबरं आणलं,
हा.
साईडनं मारून घेतलं.
हा.
डायरेक्ट 4.5 5 होती आणली बाजूची, लगेच उभारलं, लगेच बेड लगेच सगळे
मोडून टाकले.
बरोबर. उन्हाचा चटका बी होता, गवताचं धोपण.
हा. हा.
दुसऱ्या दिवशी म्हातार मला म्हणजे आता आता बेड पाडले,
उजूक बेड पाडायचा डबल.
आता मोडलं नाही, आता डबल बेड पाडले, बेड पाडले. मी आता एकला एका जणाकडून कसे बेड पडले, मी धरतो म्हणे.
हा.
म्हणलं, रा बा, मी उभा उभा बेड मी धरतो मग पाडले काय नाही.
मग तुम्ही परेशान किती झाले त्याच्यामध्ये?
हात परेशान झालं,
नुसतं तुम्हाला काय करायचं होतं त्याच्यातलं?
नुसतं तणनाशक मारत होतो,
नुसतं गवतच त्याच्यातलं तुम्ही काय काढलं याच्यामधून काय केलं तुम्ही?
काहीच नाही, फक्त तिची मशागत झाली.
मशागतीचा विषय सोडून द्या तुम्ही आता.
त्याच्या डोक्यात मशागत होती, आपल्या डोक्यात काय होतं, तणनाशक मारत होतो आणि आपण तणनाशक मारित होतो.
त्याच्या डोक्यात मशागत होती, बरोबर आहे का? हा. आता तुम्ही हा.
तणनाशक आपण आणून ठेवलं होतं का तुम्हाला म्हणलं तुम्ही तणनाशक आहे म्हणजे.
हा. हो ना, बरोबर आहे. आता काय झालं त्यांना, आता तेवढी मेहनत केली तेवढी. आता पहा तुम्ही तुम्ही समजा वखर पाडले, त्याला वखरून घेतलं डवऱ्यानं, परत बेड पाडले आता डबल.
ते झाल्याच्या नंतर 15 दिवसाच्या बाद उजूक मोडिले, उजूक बेड पाडे, खत टाकलं आणि मग ते वाटायला लागलं की सरकी गेले वर निघून.
हा. हा. हम्म.
बाकीच्या मी तुम्हाला नव्हतं मी ती फासाडे फासाडे हे बाकीच्या दोन्ही दोन्ही तिन्ही खोलीवर सरकून गेले.
हम्म. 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 हम्म.
ही सरकी इथून इतकलीच मला ते चटणी खत टाकलं नाही, औषध मारलं नाही, त्याच्यामुळे सरकी बसली, आमकं झालं तमकं झालं.
त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त कारण काय झाले तुम्हाला लक्षात आलं येऊ द्या तुमच्या गोष्टी. त्याच्यामध्ये तुम्ही पहिल्या सुरुवातीला बेडवर लागवड केली, बरोबर?
ती ज्या पद्धतीनं वाढत होती त्या पद्धतीनं वाढणारच होती. पण तुम्ही काय केलं, तिचे जे मुळं आहे समजा ते मुळं तोडून घेतले, बरोबर आहे, वखरामुळं.
ते मूळ तोडलं वाखरला.
जर तिथंच ते मुळं तशीच जर कधी समजा तुम्ही जर कधी त्याच्यावर तणनाशक जर कधी फवारलं असतं, त्या तणनाशकांना ह्या गवताचं बायोमास तिथं तयार झालं असतं आणि ते बायोमास तयार होऊन त्याचा फायदा तुम्हाला 15 दिवसाच्या नंतर, 3 वाराच्या नंतर म्हणा किंवा आता म्हणा 1 महिन्यानंतर म्हणा, तो फायदा तुम्हाला आता जाणवला असता. तुम्ही त्याच्यामध्ये खतही टाकलं जर कधी असतं, ते खत त्यावेळेस त्याला लागू झालं असतं.
ते झालं, फटी मिळत नाही म्हणे. आता तो काय कर म्हणे, डबल पिकाच्या नादी लाग म्हणे याच्यात काहीतरी.
हा.
डबल पिकाच्या नादी लागा म्हणे. आता काय घ्यायचं तुमच्या पद्धतीनं? दे म्हणे गोबी लावून सनी. दे गोबी लावून सनी. तेव्हा पावसानं लावून धरलं का नाही, अर्धी साईड बंद गोबी लावून गेली.
हम्म. बर.
का?
हम्म.
अर्धी साईड आहे गोबी तिला आहे ना, तिला रुपये खर्च नाही बरं ते गोबीला.
हा हा.
सरकी बरोबर औषधच आहे समजा.
हा.
ते आपण जे सरकी औषध मारून तेच औषध मारणं चालू आहे. तिला जे जे सरकीला डोस टाकेले तोच डोस आहे तिला.
हा, ते बरोबर आहे.
जे खत तिला पहिले टाकलं तेच आहे. अजून काही तिला काही खत तिथं आता कालच आणलं आम्ही खत टाका करताना. पण ती गोबीची काही राहिली ना, तुम्हाला एवढं गोबी झाली ती सरकी एवढं ली अशी गोबी एवढं.
हम्म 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 हम्म.
माझ्या अंदाजानं ते एका महिन्यामध्ये आता ती गोबी काय होईल समजा, 1000-2000 तरी रोप आणलं होतं तेवढे तेवढे पैसे भेटते, फक्त लागवडीचे पैसे आणलं ते काय होईल.
हा. हा.
पण काय माहिती आता भावानं जर साथ दिली समजा तर ते सक्सेस होणार आहे.
हा, होते ना पैसे, बरोबर.
तर ती लागली पण ती गोबी पाण्यानं.
हम्म. पण आता कपाशी चांगली आहे का मग आता?
हा.
एकदम छान.
हो, ती फुटून नाही आली ना तुम्हाला.
मग आता पुढच्या वर्षी त्याला म्हणा आता मग कसं करायचं काय करायचं त्याला विचारून घ्यायचं आधी आता.
ते म्हणजे नाही, त्याने सांगितलं त्याचा निर्णय होईल.
हा. उद्या उद्या बेड थोडा मोडा लागलो म्हण मला, नाही तर मग काय.
त्याने सांगितलं आता झिकझॅक पद्धतीवर
हा.
सरकी लावायची, मधला अंतर मोठं घ्यायचं.
हा, बेड थोडा जरासा रुंद जरी घेतला तुम्ही, म्हणजे त्याला काय करायचं, थोडासा प्रेस करून घ्यायचं जरासं, लोडी आणून, जास्त बी नाही, थोडा.
लोढी आणून
आणि त्याच्यावर मग तुम्ही समजा रुंद जर कधी बेड पडला तुमचा 2 फुटाचा बेड पडला, मग त्या बेड फुटावर तुम्ही 2 फुटावर 1 फूट नळीच्या अर्धा फूट इकडं आणि अर्धा फूट इकडं अशी झिगझॅग पद्धतीने लावू शकता, बरोबर आहे.
ती तशी लावू तुम्ही.
आणि करायचं ना, काय अडचण आहे, तणनाशक निघालेलीच आहे ना आता, बरोबर आहे का नाही? निघाले कशासाठी तणनाशक? आपले श्रम कमी होण्यासाठी म्हणा, बरोबर आहे की नाही?
जिथं तुम्ही आता एवढी मेहनत केली त्या मेहनतीमध्ये तुम्हाला एक 500 रुपयामध्ये तुम्ही फवारणी केली समजा, तुमचा रोजच धरून घेतो 500 रुपयाचा, बरोबर? आणि 500 रुपयाचं तणनाशक एवढ्या याच्यामध्ये तुमच्या 1 एकर रानाचं हे होत होतं, पण तुम्ही त्याच्यात किती श्रम घातले?
हा. हा, श्रम
म्हणजे बैलाचा श्रम गेला, तुमचा गेला, त्याला बी पाठीमागून म्हणजे त्याला बी त्रास झाला, धरावंच लागलं ना, बरोबर आहे.
त्याचा त्रास म्हणजे त्याच्या याच्यामुळे झाला तो.
हा.
आपण थोडीच म्हणलो त्याला.
हो ना. मग हे असं श्रम, याच्यातून श्रम आपल्याला कसे वाचवता येईल, तर हे अशा पद्धतीने वाचवता येईल. मग काय म्हणते रोजी रावसाहेब पाटील?
चांगलं आहे नाही.
चांगली म्हणे. ते चोपन वावर आहे आपलं, तुमचं जसं पाणी धरतं का रान ते, त्या रानामध्ये आपल्या डायरेक्ट असं पाणी वाहायचं कायमस्वरूपी.
हो ना, हो ना. ते झालं हेच पंधरा झालं.
हा, तर त्या रानामध्ये आपण म्हणजे जेव्हापासून बेड पाडायला सुरुवात केली त्याला तर जवळपास झाले 5-6 वर्षाच्या आसपास असं.
तेव्हापासून बेडच आहे.
तेव्हापासून त्याला आपण बेड पहिल्या वर्षी काय केले मी, पहिल्या वर्षी असं ठिबक असं होतं आपलं पूर्व पश्चिम, आणि त्याचा उतार कसा आहे असं इकडे आहे उत्तर दक्षिण. आणि ते पहिलं होतं समजा ते थोडंफार पाणी राहायचं कमी असं बरसातीत तर ते भागायचं त्याचं काम. पण मग एक साल काय झालं, जास्त बरसात झाली, मग त्याच्यामध्ये काय झालं, अर्धा जो भाग आहे
हा ना.
तो अर्धा भाग पूर्ण कोलॅप्स झाला, म्हणजे तिकडं जायचं बी काम पडलं नाही, काहीच नाही. आणि नंतर मग काय केलं आपण त्याला, मग नंतर मग त्याच्यावर मग बेडची सिस्टम केली. पण बेड पाडले ना तर मग परत काय झालं, परत दुसऱ्या वर्षी पाऊस आणखी जास्त, मग काय झालं ते बेड असे म्हणजे पूर्व पश्चिम उत्तर उत्तर दक्षिण, आणि मग त्या बेडमध्ये साचलं पाणी, परत आणखी अर्ध वावर जिकून समजा जिकून जात नव्हतं ना तिकून बी वावर आणखीन बसलं.
हा ना, हा ना. हा ना, हा ना. कळालं ते.
मग आता पाण्याच्या हिशोबानं बेड पाडले गेले पाहिजे.
पाण्याच्या हिशोबानंच बेड पाडले जाते.
तर मग काय केलं त्याला, मग म्हणलं आता याला आता असं जमत नाही, मग एक साल पाईपलाईन डायरेक्ट काढून घेतलं ठिबक ते जसं करेल होतं तसं, आणि त्याला जसे उतार आहे तसं त्या पद्धतीने त्याला करून घेतलं. आणि त्याच पद्धतीने आता जवळपास 3 वर्षापासून त्याच्या तशाच पद्धतीने बेड आहे. तर आता आहे ना, आता डोक्याला ताणच राहिला नाही, जसं पाणी येईल तसा पाण्याचा निचरा खाली होऊन जातो.
नाही, बेड तर
तिकून बी खाली होऊन किती रान पडायचं ते बरंचसं रान पडायचं, तसं बी समजा बेडं बी होते तरी बी ते रान खालून लागायचं तिकून पलीकडून. पण आता जवळपास बरंचसं कमी झालं. आता पुढच्या वर्षी आणखीन त्याला ते इकडं मारून घ्यायचं जरासं तो माथा पलीकडचा, आणि नाली शेवटच्या ह्याच्यात काढून घ्यायची तिकडं वड्याच्या कडे.
चालतं.
ती तुरीची का तुरीची फट्टी लॉक व्हायचा विषयच नाही, तुरीला फट्टी पुरती का नाही तो प्रश्न आहे आता.
हो ना, हो ना.
कारण आजच्या घडीला आता पहा तुम्ही 2 महिने कंप्लीट झाले, 2-2.5 महिने झाले समजा, तर आता डायरेक्ट ती म्हणजे लॉक केली होती आपण तिला कट करून आता छातीत खाली केलं परत.
आणि तिला खतच नव्हतं ना आतापर्यंत, काहीच नव्हतं तिला. आता तिला खतं टाकणे, इथून पुढं तिची प्रक्रिया चालू होणार आहे. आणि अजून एकदा शेंडा खोडणे, अजून एक वेळेस करणे तिची. एक दोन वेळेस बी जर कधी झाली तर करणे आपल्याला. ज्यावेळेस मग ती खरी, ज्यावेळेस ही येईल ना ती, त्यावेळेस समजा ज्यावेळेस तिच्या फांद्या निघायला सुरुवात होईल आणि निघून ज्यावेळेस ती खाली पांगन, त्यावेळेस समजून तूर कशी आहे म्हणून.